परंतु सर्वांचाच अट्टास होता की आपल्याला खरं म्हणजे गाणी बघायची होती, परंतु गाण्यापेक्षा या ठिकाणी भाषणाला आबाचंही म्हणणं आलं, सगळ्यांनी भाषणच केलं पाहिजे. मी बी थोडक्यातच उरकावं असं माझी भूमिका अगोदर होती, परंतु आता सगळ्यांनीच भाषणं केलेत. तर या निमित्तानं आबा श्रीकांत आबा अतिशय म्हणजे एक वेगळा कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा. सूरजदादा, मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आपण बघताय, जरी आबा राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, श्रीकांत आबा राष्ट्रवादीचे जरी पदाधिकारी असतील, तर भाजपचा आमदार असेल, या ठिकाणी पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहेत. या निमित्तानं आमचे अपक्ष शेकापचे, अपक्षच म्हणावं लागेल आता, म्हणू का तसं शेकाप, तर या निमित्तानं आमचे सांगोल्याचे सहकारी आहेत, सर्व शिवसेनेचे आहेत, सर्व पक्षाचे म्हणजे सर्व पक्षाचं व्यासपीठ सोडून या ठिकाणी श्रीकांत आबासाठी आम्ही या निमित्तानं आलेलो आहे. ह्याच्यावरून उमेशदादा, खरं म्हणजे श्रीकांत आबाचं कार्य आपल्याला लक्षात येईल की एक चांगला कार्य करणारा हा कार्यकर्ता आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये आबांचं असंच काम या निमित्तानं आपण चालू ठेवावं. आणि उमेशदादा, आपणही म्हणला की जिल्ह्याचं राजकारण खरं म्हणजे हरकत नाही, तुम्ही म्हणलाय हे खिळमेळीचं राजकारण आहे, परंतु राजकारणाला आता परिस्थिती अशी झाली आहे, सकाळी एकाला डोळा मारते ती, संध्याकाळी एकाला डोळा मारते ती, दुसऱ्या दिवशी दुसरीकडे. तर असं राजकारण बी नसलं पाहिजे, कुठेतरी राजकारणाला शिस्त आली पाहिजे. परंतु आज श्रीकांत आबावर प्रेम अस असल्यामुळं आज हे तुम्हाला दृश्य भेटलं जातंय, तुम्हाला बघितलं जातंय आणि खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीचं या आपल्या तालुक्यामध्ये खेळीमेळीत या ठिकाणी राजकारण होतं. आणि या ठिकाणी विकासाच्या कामाच्या बाबतीत माझ्या अगोदरचं मी काही बोलत नाही, परंतु माझ्या काळापासून मागच्या सुरेशदादा माझ्या मागच्या साडेतीन वर्षापासून ते आजपर्यंत की विकास कामामध्ये कमीत कमी राजकारण, राजकारण येत नाही असं नाही, पण अगदी क्षुल्लक राजकारण जे मिटणार, जे हसत खेळत राजकारण असतंय की या पद्धतीनं विकास कामाच्या बाबतीत आज या मतदारसंघाला जवळजवळ चार हजार कोटीचा निधी आणून आपण या निमित्तानं या मतदारसंघातली बरीचशी विकास कामं आपण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय. आणि एवढा चार हजार कोटीचा निधी येऊन सुद्धा या मतदारसंघाचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास अजून त्या विकासावर मी समाधानी नाही. अजून विकास या मतदारसंघाचा बाकी आहे, अजून बरीचशी कामं बाकी आहेत आणि भविष्यामध्ये शंभर टक्के या मतदारसंघाचं नंदनवन केल्याशिवाय मी सोडणार नाही, एवढंच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो आज या निमित्तानं राजकारण चालत असणार आहे, राजकारण होत असणार आहे, सगळं येणार आहे, जाणार आहे, सगळं होणार आहे. परंतु जे आपण काम केलेले आहेत आपल्या मतदारसंघामध्ये, जी महत्त्वाची कामं आहेत, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, आज पावसाच्या निमित्तानं बरेचसे फोन मला येतात, ड्रेनेज लाईन चो चोकअप झालेले आहेत, रस्ते जाम झालेले आहेत, रस्त्यावर पाणी आलेले आहेत, ड्रेनेज कुठं त्या ठिकाणी साफसफाई झालेली नाही, तर लगेच मी त्या ठिकाणी सी ओना सांगून त्या निमित्तानं कुठल्याही व वस्तीतील असेल, रस्त्यावरचे असतील, तर कुठल्याही मार्केटमधलं असेल तर त्या निमित्तानं तशा लगेच सूचना पण देतोय. आणि हा अचानक पाऊस, आता काय पावसाळा नाही आहे, खरं म्हणजे श्रीकांत आबावर खूप मेहरबानगी आहे. आज निसर्गाने सुद्धा, मी या मंगळवेढ्यावरून येत असताना मी दहिवडीला गेलो, म्हणजे सांगोल तालुक्यामध्ये तुमच्याकडे पाऊस आहे आमदार साहेब, आणि आबा तर इकडून वेळापूर आले, वेळापूरपासून तोंडगोंडल्यापर्यंत पाऊस आहे, मोहोळलाही पाऊस आहे, मी आनंदी चौकापर्यंत आलो इथंपर्यंत पाऊस आहे, पण एवढ्यातच अजून एक थेंब नाही. म्हणजे आबावर आम्ही जसं व्यासपीठावर सर्व पक्षीय जसं प्रेम करतोय तसं निसर्ग बी आबा तुमच्यावर प्रेम करतोय, एवढंच या निमित्तानं सांगतो. श्रीकांत आबा, आपलं सा कार्य अशाच पद्धतीनं आपण चालू ठेवा. लोकांशी आज ज्या पद्धतीनं आपण अप्रोच होत आहे, लोकांची कामं करताय, चांगले कामं करत राहा, अशा मी आपल्याला शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं म्हणजे चिठ्ठी आलेली अजून बोला म्हणतात, पण मी काय बोलणार नाही, कारण लोकांना मी भाषणाला नको म्हणत होतो, पण तुम्हीच भाषणाला सुरुवात केली. आता सगळ्यांची उत्तर द्यायची, मला शेवटचं भाषण असल्यामुळे मला पाहिजे आणि नाही सिनियरिटी मीच त्यांच्यात मोठा आहे. तर लोकांना गाणी बघण्याचा खरं तर हे आहे, त्यामुळं मी आता थांबतोय आणि नक्कीच आबांना मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.